कोकण Adventure डायरीचा चौथा दिवस आज. आपण काल इथं पारिजात नावाच्या हॉटेलमध्ये राहिलो रेड्डीमध्ये. आपण आज इथं हे हॉटेल सोडतोय आणि आपण रेड्डीचा किल्ला बघणार आहोत. आणि रेड्डीचा किल्ला बघून आपण आता निघणार आहोत निवतीकडे. आपण निवतीचा किल्ला बघणार आहोत जो भोगवे बीचवर आहे. आणि मग तिकडनं आपण निवतीमध्ये मुक्काम करणार आहोत. आणि मग उद्या आपण आंबोली साईडला जाऊन आंबोलीचं सगळं एक्सप्लोरेशन करणार आहोत. किल्ले वगैरे कुठले ते आपण उद्या बोलूच. पण आज आपण रेड्डी सोडतोय, रेड्डीचा किल्ला बघून निवतीकडे जातोय आणि निवतीमध्ये मुक्काम करतोय. एनरूट काय काय मजा येते, काय काय आपण एक्सप्लोअर करतोय बघूयात. चला. सो आपण रेड्डीच्या किल्ल्यापाशी आलो, यशवंतगड. इथे समोरच बीच आहे, आपण नंतर बघूयात. आणि हा आपला समोर किल्ला यशवंतगड. हे ॲक्च्युली जे किल्ले सगळे आहेत, हा निवती, हे जे समुद्रकिनारी बांधलेले किल्ले आहेत, हे मेनली खाडीवरती लक्ष ठेवायला त्यावेळी वॉच टॉवरचं काम करायचे. आणि हा जरा खूपच छान किल्ला आहे तसा बघायला गेला तर. किल्ल्याचा पहिला दरवाजा, मस्त बांधकाम आहे.
मुख्य केंद्र होतं.
बर,
सोळाशे बासष्ट मध्ये शिवरायांनी हा किल्ला जिंकला.
क्लास, सुंदर.
हम्म.
सरप्रायझिंगली या किल्ल्याला खंदक आहे
हा रे.
मस्तपैकी. चांगलाच वापरातला असणार आहे हा किल्ला.
एक साईडने समुद्र असेल.
रिस्टोरेशनचं चांगलंच काम चाललं आहे इथे. त्याच्यावर क्रेन पण दिसते आपल्याला. आतमध्ये पण काहीतरी काम चाललं आहे, मे बी उपसा करतायत कसला तरी, म्हणजे साफसफाई वगैरे. हा कितवा दरवाजा आहे? पाचवा पाचवा दरवाजा किल्ल्याचा.
हो.
जरा तटबंदीवरून खाडी किंवा समुद्राचं काही दृश्य दिसतंय का बघू. त्या इकडे काम चाललंय जोरात. हा समुद्राचं दर्शन. त्याच्या आधी हे आपण आलेलो किल्ल्याचा तिसरा दरवाजा आणि हा समोर समुद्र आणि सुंदर निसर्ग. छान.
हा एक
हे इथं किल्ल्यावरच्या वाड्याचे अवशेष हा, आणि हिंदू राजांनी बांधला होता, त्यामुळे वाड्याचे अवशेष अशी शक्यता आहे. आणि नंतर ऑफकोर्स मग बऱ्याच सत्तांनी ह्याचा वापर केला असेल. पण हे समोर आपल्याला इथं रेस्टोरेशन केलेलं दिसतंय चांगलं. नाईस. इथे चिरे घेऊन चाललेत पुढे.
वा, काय टिकलाय किल्ला पण अजून सुंदर, मानायला पाहिजे. हम्म हे वाड्याचे अवशेष आहेत. तुळशी वृंदावन पण आहे, हे बघ. हा, असं काहीतरी रंगमहाल वगैरे टाईप. चांगलं बांधकाम केलं. रेड्डीचा समुद्र किनारा बघू एकदा आणि मग निवतीकडे कूच करू. हा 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 सुंदर,
मस्त.
ब्युटी. आम्ही आता निवतीच्या इथं भोगवे बीचजवळ राहतो आहे आणि आता आम्ही निवतीच्या किल्ल्याला चाललो आहे. तत्पूर्वी आमची राहायची जागा, आदित्य कुलकर्णी बसलेत आणि छान जागा आहे. दोनच रूम्स आहेत फक्त. कोकोनट पाम्स नावाची जागा आहे. आता इथून आम्ही आता निवतीच्या किल्ल्याकडे निघू. चला तर आता भोगवे बीचवरनं चालत चालत आपण बरेच जवळ आलो आहे. आता आपल्याला इथून डावीकडनं वरती चढायचं. इथं आपल्याला लोकं दिसत आहेत, तर आपल्याला चढायचं आहे. त्यांनी गाडी पण आणलेली दिसते आपल्याला इथं वरती आता. आणि इथून हा आपला किल्ला. धमाल. आम्हाला चार जणांना सोडून इथं बीचवर कोणी नाही आहे, त्यामुळे अजून मजा येते. आणि आता सनसेट लढाई पण आहे थोड्या वेळाने. मस्त. आता इथनं पायवाट बनवलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे रस्त्याचा प्रॉब्लेम नाही काही. मस्त. तर म्हटल्याप्रमाणे दहा मिनिटाचाच फक्त छोटासा ट्रेक करून आपण किल्ल्याच्या टॉपला बसतो. हा किल्ल्याचा एक बुरुज. किल्ल्यावरती काही अवशेष, दोन तीन बुरुज आणि एक विहीर आहे म्हणतात. बघूयात आपण. हे किल्ल्याचे बुरुजाचे अवशेष पडलेले.
हा इथं जुन्या काळी दरवाजा असणार, महादरवाजा. आणि पुढे अजून अवशेष आहेत बुरुजाचे, ते बघूयात. बालेकिल्ला. किल्ल्याच्या मागच्या बाजूने उतरून आम्ही परत या रूटनी तिथं आम्ही चढलो, तिथं चाललो आहे. किल्ल्यावर जास्ती बघणार आता काही नाही राहिलं आहे आणि बराच न न लक्ष दिलेला किल्ला झाला आहे आता, पण व्ह्यू फार सुंदर आहे. या किल्ल्याचा मेन उपयोग हा इथं लक्ष खाडीवर लक्ष देण्यासाठी होता, त्यामुळे हा वापरत होता बराचसा. सुंदर भोगवे बीचचं नयनरम्य दृश्य अतिसुंदर, फार भारी. आम्ही इथं राहतोय इथे आतमध्ये नाही. चला, किल्ला सोडून आम्ही खाली आलो आणि आता खूपच सुंदर सनसेट बघायला मिळतोय, एकदम क्लासिक सनसेट. आता थोडीफार लोकं आली आहेत जरा बीचवर आणि आम्ही आता आमच्या रिसॉर्टकडे जातोय. रिसॉर्टमध्ये दोन रूम्स आहेत आमच्या, पण फार सुंदर आहेत. कोकोनट पाम्स. कधी यायचं असेल तर मी नंबर देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, देऊ शकता तुम्ही. चला, सो सनसेटच्या वेळी आमचा स्टेचा व्ह्यू, कोकोनट पाम्स. फक्त दोन रूम, पण खूप छान रूम्स आहेत, स्वच्छ आणि मोठे आहेत एकदम, त्यामुळे मस्त आहे. आणि इथंच या आम्ही आत्ता आज तेवीस डिसेंबर, सगळंच फुल होतं, पण ह्या दोन रूम आम्हाला मिळाल्या, छान आहेत एकदम.